Solapur जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी धरणाची अपडेट आज आम्ही तुम्हाला देत आहोत. आज दिनांक अठ्ठावीस जून रोजी सकाळी सहा वाजता उजनी धरणाची पाणी पातळी या पद्धतीने आहे. उजनी धरणामध्ये जो महत्त्वाचा असणारा दौंडचा विसर्ग आहे तो दौंडचा विसर्ग हा निम्म्यावर आला असून आज दौंडमधून येणारा विसर्ग हा केवळ एक हजार चारशे पंच्याण्णव क्युसेक्स इतका हा विसर्ग आहे. आणि हा विसर्ग आल्यानंतर उजनी धरणाची जी टक्केवारी आहे ती मायनस बेचाळीस पॉईंट सत्तर टी एम सी इतकी झाली आहे. दर्शक हो, कालपासून उजनी धरणामध्ये येणारा हा विसर्ग निम्म्यावर आल्यानं थोडी चिंता जरी वाटत असली तरी मात्र अजून पावसाची सुरुवात झाली नाही. जर या आठवड्यामध्ये पावसाची दमदार सुरुवात झाली तर दौंडमधून येणारा विसर्ग हा नक्की वाढू शकतो आणि त्यामुळं उजनी धरण आहे ते उजनी धरण नक्कीच वधारलेलं आपल्याला पाहायला मिळेल. काल जर पाहिलं तर काल सकाळी सहा वाजता दौंडमधून येणारा जो विसर्ग होता तो तीन हजार एकशे दोन क्युसेक्स इतका होता आणि टक्केवारीमध्ये जर पाहिलं गेलं तर उजनी धरण हे वजा त्रेचाळीस पॉईंट चोवीस टक्के इतकं होतं आणि आज हे धरण मायनस बेचाळीस पॉईंट सत्तर टक्के इतकं हे धरण झालेलं आहे. पाठीमागच्या तीन आठवड्यापासून जर आपण अपडेट पाहिल्या तर जवळजवळ अठरा टी एम सी पाणी हे उजनी धरणामध्ये वाढलेलं आपल्याला एकंदरीतच दिसून येते. या उजनी धरणावरती संपूर्ण सोलापूर जिल्ह्यासह पुणे आणि नगर जिल्हा सुद्धा अवलंबून आहे. त्यामुळं उजनी धरण हे प्लसमध्ये येऊन लवकर शंभरीकडे वाटचाल करणं हे सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी, नागरिकांसाठी खूप महत्त्वाचं असणार.